नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे आज तीन सप्टेंबर दुपारनंतर दोन हजार एकोणावीस वीस, एकवीस बावीस आणि तेवीस चोवीस ज्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये अनुदान मिळाले नव्हते या शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, हे सोळा जिल्हे त्यासाठी पात्र झाले आहे. मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण ए टू झेड व्हिडिओमध्ये बघणार आहोत, परंतु त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदानासाठी शेतकऱ्यांना kyc करण्याचे आवाहन आपल्या राज्य शासनाने सरसकट शेतकऱ्यांना केलेले आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही kyc करण्याचे आवाहन सुद्धा आता शेतकऱ्यांना सरकारने केले आहे. पात्र ठरलेल्या तेहतीस हजार तीनशे छप्पन कर्जदार खात्यांचे प्रमाणीकरण करण्याचे शेतकऱ्यांना आवाहन मुंबई दिनांक नऊ सहकार विभागामार्फत राबवण्यात येत असल्याचे महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणावीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ देण्यासाठी जे शेतकरी या योजनेमध्ये आधार प्रमाणीकरण झालेल्या चौदा लाख अडतीस हजार खातेदारांना पाच हजार दोनशे सोळा कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांचा प्रत्यक्ष लाभ वितरित करण्यात आला आहे. मात्र या योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या तेहतीस हजार बघू शकता मित्रांनो तुम्ही तेहतीस हजार तीनशे छप्पन कर्ज खात्यांचे आधार प्रमाणीकरण झाले नसल्यामुळे त्यांना अजूनसुद्धा प्रोत्साहनपर अनुदानचा लाभ हा मिळालेला नाही. तर मित्रांनो, अशा पात्र शेतकऱ्यांनी त्यांच्या जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रात जाऊन आधार प्रमाणीकरण करून घ्यावे. मित्रांनो, तुम्ही तुमच्या जवळच्या आधार सेंटरमध्ये जाऊन आपले आधार प्रमाणीकरण करून घेऊ शकता, असे आवाहन सहकार विभागाने संबंधित बँकांनाही खातेदारांना याबाबत कळावे असे निर्देश बँकांना सुद्धा दिलेले आहेत. त्याचबरोबर पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणावीस आपल्याला माहिती आहे त्या टायमात कर्जमुक्ती झाली होती. त्या अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना सहकार विभागाच्या दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार बावीसच्या रोजीच्या शासन निर्णयारोजी ही योजना मित्रांनो अंमलात आलेली होती. सन दोन हजार सतरा अठरा, अठरा एकोणावीस आणि एकोणावीस वीस या तीन आर्थिक वर्षापैकी कोणत्याही दोन आर्थिक वर्षात पीक कर्जाची उचल करून नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना योजनेअंतर्गत कमाल रुपये पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर लाभ मित्रांनो देण्यात येणार आहे. त्याचबरोबर जर मित्रांनो आपण पुढे बघितलं तर या योजनेअंतर्गत राज्यातील विविध बँकांनी एकूण एकोणतीस लाख दोन हजार कर्ज खात्यांची माहिती योजनेच्या पोर्टलवर सुद्धा सादर केलेली आहेत. त्याचपैकी चार लाख नव्वद हजार कर्ज खाती आयकर देते पगारदार व्यक्ती आदी कारणास्तव अपात्र ठरलेले आहे. परंतु आठ लाख एकोणपन्नास हजार खाती असे मित्रांनो त्या शेतकऱ्यांना ही पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदान या पात्र होणार. मित्रांनो, पात्र ठरलेल्या पंधरा लाख चौवेचाळीस हजार कर्ज खात्यांना विशिष्ट क्रमांक देण्यात आलेला असून त्यापैकी पंधरा लाख सोळा हजार कर्ज खात्याचे आधार प्रमाणीकरण करण्यात आलेले आहे. प्रमाणीकरण झालेल्या कर्ज खात्यात चौदा लाख चाळीस हजार कर्ज खात्यापैकी पाच हजार दोनशे बावीस कोटी पाच लाख इतकी रक्कम मंजूर करून त्यापैकी चौदा लाख अडतीस हजार खातेदारांना पाच हजार दोनशे सोळा कोटी वितरण सुद्धा करण्यात आलेले आहे.
त्याचबरोबर जर बघितलं आपण या योजनेचा लाभ दोन हजार एकोणावीसमध्ये राज्यातील अतिवृष्टी आणि महापुरामुळे नुकसान झालेल्या आणि नैसर्गिक आपत्तीच्या कर्जमाफीचा लाभ मिळालेल्या शेतकऱ्यांना सुद्धा घेता येईल. एखादा शेतकरी जर मयत झाला असेल तर त्याच्यानंतर त्याच्या वारसांना सुद्धा कर्ज परतफेड केली असल्यास त्या वारसाला सुद्धा हा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर जर शेतकरी मित्रांनो आपण पुढे बघितलं, नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन लाभ देण्यासाठी दोन हजार सतरा अठरा, अठरा एकोणावीस आणि एकोणावीस वीस या कालावधीत विचारात घेऊन या तीन आर्थिक वर्षापैकी कोणत्याही दोन आर्थिक वर्षात पीक कर्जाची उचल घेऊन जर परतफेड केली असेल तर अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जर आपण बघितलं दोन हजार सतरा अठरा या वर्षात घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्ज तीस जून दोन हजार अठरापर्यंत जर पूर्णतः परतफेड केले असल्यास, अठरा एकोणावीस या वित्त वर्षात घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्ज तीस जून दोन हजार एकोणावीसपर्यंत पूर्णतः परतफेड केल्यास आणि एकोणावीस वीस या वित्तीय वर्षात घेतलेले कर्ज एकतीस ऑगस्ट दोन हजार वीसपर्यंत पूर्णतः परतफेड केलेले असल्यास किंवा मित्रांनो तुम्ही बघू शकता जर दोन हजार सतरा अठरा, अठरा एकोणीस, एकोणीस वीस या तिन्ही वित्तीय वर्षाच्या बँकांच्या मजूर धोरणाच्या अनुषंगाने पीक कालावधीनुसार कर्ज परतफेडीचा देय दिनांक यापैकी जी नंतरची असेल त्या दिनांकापूर्वी कर्जाचा पूर्णतः परतफेड केली असल्यास अशा शेतकऱ्यांना दोन हजार अठरा एकोणावीस किंवा एकोणावीस वीस या वर्षात अल्पमुदत कर्जांना जास्तीत जास्त पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदान हे देण्यात येणार आहे. मात्र दोन हजार अठरा एकोणावीस, एकोणावीस वीस या वर्षात घेतलेल्या व पूर्णतः परतफेड केलेल्या अल्पमुदत कर्जाची रक्कम पन्नास हजारापेक्षा कमी असल्यास अशा शेतकऱ्यांना दोन हजार अठरा एकोणावीस आणि एकोणावीस वीस या वर्षात प्रत्यक्ष घेतलेल्या अल्पमुदा भूधारक कर्जाच्या मुदत रकमे इतकेच प्रोत्साहन लाभ देण्यात येणार आहे. जर तुम्ही पन्नासपेक्षा कमी असेल तर तुम्हाला पन्नासपेक्षा कमीच मिळेल. त्याचबरोबर प्रोत्साहन लाभ देताना वैयक्तिक शेतकरी विचारात घेऊन त्याला एक अनेक बँकाकडून घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या परतफेडीची एकत्रित रक्कम विचारात घेऊन पन्नास हजार रुपयेपर्यंत लाभ मिळणार आहे. मित्रांनो, ही होती माहिती. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.